नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या पार्टनरने असं सांगितलं की त्यांना तुमच्यासाठी आता काहीही भावना उरलेल्या नाहीत किंवा तुम्हालाही तसं जाणवत असेल तर घाबरण्याची किंवा गोंधळून जाण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला फक्त एक गोष्ट समजून घ्यायची आहे, तुमच्या जोडीदाराची तुमच्यातील आवड कमी होत चालली आहे. कारण वेळेनुसार वाढणारी किंवा कमी होणारी गोष्ट भावना नसतात, ती फक्त एखाद्या व्यक्तीबद्दल असलेली उत्सुकता किंवा आवड असते. हो, जेव्हा त्यांना तुमच्याबद्दल खूप आकर्षण असते तेव्हा त्यांनाही वाटते की त्यांची खरी भावना आहे, पण प्रत्यक्षात ती केवळ त्यांची रुची असते. जर तुम्ही कोणत्याही नात्याकडे तार्किक दृष्टिकोनातून पाहिले तर तुम्हाला दोनच गोष्टी दिसतील. एक तर असे होईल की तुमच्या नात्यात तुम्ही नकळत किंवा अनावधानाने असे काही करत असाल ज्यामुळे तुमच्या जोडीदाराची तुमच्याबद्दलची आवड वाढत जाते आणि ते तुम्हाला अधिक प्रेम करू लागतात. पण जर तसे घडत नसेल तर मग तुमच्या नात्यात दुसरीच प्रक्रिया सुरू होते. म्हणजेच वेळेनुसार तुम्ही नकळत काही चुकीचे करत असता ज्यामुळे तुमच्या जोडीदाराची तुमच्यातील रुची कमी होऊ लागते. याचा अर्थ असा नाही की हे कायमचे आहे. तुम्ही तुमच्या नात्यात अशा काही गोष्टी करू शकता ज्या त्याला आणखी जास्त त्रास न देता त्यांची तुमच्याबद्दलची आवड पुन्हा वाढवू शकतात. कारण कोणत्याही नात्यात आवड कमी होऊ शकते, तसेच ती वाढवणेही शक्य आहे. मित्रांनो, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट समजली पाहिजे. तुम्ही काय केल्याने तुमचा जोडीदार आणखी चिडेल आणि काय केल्याने त्यांचा तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट वाढेल. हे काही एका रात्रीत किंवा 5-10 दिवसात घडणार नाही. तुम्हाला संयम तर ठेवावाच लागेल. कदाचित तुम्हाला किमान 2 महिने लागू शकतात आणि या कालावधीत तुम्हाला काही चांगले परिणाम दिसू शकतात. पण त्यासाठी मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या जोडीदाराला सतत समजवण्याचा प्रयत्न करणे थांबवा. एखाद्या व्यक्तीच्या तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट कमी झाल्याचा अर्थ असा असतो की त्याला तुमच्यासोबत बोलणे, भेटणे किंवा वेळ घालवणे आवडनासे झाले आहे. अशा वेळी तुम्ही जर त्यांच्यावर जबरदस्ती केली, त्याला वेळ द्यायला किंवा भेटायला भाग पाडले तर तो आणखी चिडेल, कंटाळेल आणि तुमच्याकडून अजूनच दुरावेल. त्यामुळेच तो तुम्हाला दुर्लक्ष करतो. पण आपल्याकडून काय होतं, आपण त्यांच्यावर प्रेम करतो, आपल्याला त्यांच्याबद्दल भावना असतात, त्यामुळे आपण त्याला समजवण्याचा, मनवण्याचा प्रयत्न करतो. आपण त्याच्याशी बोलतो, त्याला पटवण्याचा प्रयत्न करतो की आपण त्याच्यावर किती प्रेम करतो. पण अनेक वेळा हे उलट परिणाम देतं. अनेक लोक मला सांगतात की त्यांनी त्यांच्या जोडीदाराला खूप समजावलं, खूप मनवण्याचा प्रयत्न केला, पण तो तरीही म्हणतो की त्याचं प्रेम संपलं आहे. आता तुम्हीच विचार करा, जो माणूस तुमच्यासोबत बोलताना चिडतो, कंटाळतो, तो तुमच्याशी सहज संवाद कसा साधेल? जर तो आधीच तुमच्यात इंटरेस्ट गमावलेला असेल तर त्याला सतत समजावणं, मनवणं हे फक्त त्याला आणखी दुरावण्याचं काम करेल. त्यामुळे अशा परिस्थितीत तुमच्या कृतींमध्ये बदल करणं हेच सर्वात महत्त्वाचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दलची भावना उरलेली नसते आणि तुम्ही तरीही त्याला समजवण्याचा प्रयत्न करता तेव्हा त्याला असे वाटते की तुम्ही त्याच्यावर दबाव टाकत आहात. आणि मग तुम्ही पाहाल की जितका जास्त प्रयत्न तुम्ही त्याला समजवण्याचा करता तितकाच तो तुमच्यापासून दूर जातो. अशा प्रकारे आपणच त्या व्यक्तीला अधिकच चिडवतो आणि हळूहळू त्याच्या मनातून आपली जागाही गमावतो. म्हणूनच सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही काहीही करू नका, कुठलाही वाद घालू नका, त्याला कुठलाही प्रश्न विचारू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला स्पेस द्या. बऱ्याच लोकांना आपल्या जोडीदाराला स्पेस द्यायला भीती वाटते, पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकांना वाटते की जर त्यांनी तो जोडीदाराला स्पेस दिली तर तो त्यांना विसरून जाईल किंवा त्याला दुसरी कोणीतरी मिळेल. पण हे समजून घ्या की तुम्ही त्याला घट्ट पकडून ठेवल्यामुळेच त्याचा तुमच्याबद्दल इंटरेस्ट राहिला आहे असे नाही. जर एखाद्या व्यक्तीला खरोखरच तुम्हाला धोका द्यायचा असेल तर तुम्ही 24 तास त्यांच्यासोबत राहिलात तरी तो धोका देणारच. पण जर तो मुळातूनच तुमच्यात रुची गमावत असेल तर तुम्ही कितीही जबरदस्ती केली तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्पेस द्यायला सुरुवात करता तेव्हा सुरुवातीला तुमचा जोडीदार रिलॅक्स होतो, कारण त्याला आधीच तुमच्यासोबत बोलायचे नव्हते. या टप्प्यावर तुमच्या मनात अनेक प्रश्न येतील. तो मला विसरेल का? तो दुसऱ्या कोणाकडे वळेल का? पण खरी गोष्ट अशी आहे की एखाद्या व्यक्तीला स्वतःहून तुमच्यात रुची वाटायला लागेल तर तो आनंदाने तुमच्यासोबत राहील आणि जितकी जबरदस्ती कराल तितका तो तुमच्यापासून दुरावत जाईल. त्यामुळे जर तुम्हाला नाते टिकवायचे असेल तर थोडे मागे हटणे शिकले पाहिजे. जेव्हा तुम्ही हळूहळू तुमचे प्रश्न कमी करता तेव्हा सुरुवातीला तुम्हाला असे वाटेल की सगळं संपलंच, पण प्रत्यक्षात नात्यातून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेत एक टप्पा असा असतो जिथे तुमचा जोडीदार सुरुवातीला रिलॅक्स होतो, कारण आधी तो इरिटेशन किंवा भांडणामुळे त्रस्त असतो. आता मजेदार गोष्ट अशी आहे की कोणत्याही व्यक्तीला स्पेस दिल्याने तो लगेच कोणत्या तरी नवीन व्यक्तीकडे वळेल असे नाही, पण जर एखाद्या व्यक्तीचा तुमच्यातील इंटरेस्ट संपला असूनही तुम्ही सतत त्याच्यावर तुमची भावना लादत राहिलात, सतत त्याला समजावत राहिलात, त्याच्यासमोर रडत राहिलात, त्याला प्रश्न विचारत राहिला तर तो खूप जास्त इरिटेट होतो. अशा वेळी त्याला तुमच्यासोबत राहणे त्रासदायक वाटू लागले आणि तो दुसऱ्या कोणाशी तरी बोलायला लागतो, कारण त्या नवीन व्यक्तीसोबत त्याला रिलॅक्स वाटतं. जर तुमच्या नात्यात सगळं ठीक असेल तर तुमचा जोडीदार परत तुमच्यासोबत कनेक्ट होईल, पण जर तो आधीच तुमच्यात रस गमावत असेल तर तुम्ही त्याला जितका त्रास द्याल तितकाच तो दुसऱ्या कोणाकडे आकर्षित होईल, कारण नवीन व्यक्तीकडे त्याला जास्त आनंद वाटतो, कारण तिथे भांडणं, जबरदस्ती किंवा इरिटेशन नसतं. त्यामुळे हे समजून घ्या की तुम्ही त्याला स्पेस दिल्याने तो तुम्हाला विसरणार नाही. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत दिवसभर राहिलात आणि मग विचार करत बसलात की त्याला माझी आठवण का येत नाही, तर हा विचारच चुकीचा आहे. एखाद्या व्यक्तीला तुमची खरी किंमत समजण्यासाठी त्याला तुमच्या अनुपस्थितीची जाणीव होणं आवश्यक आहे. म्हणूनच तुम्ही जर थोडं मागे हटलात, त्याला त्याचा वेळ दिला तर तो तुमच्याबद्दल विचार करेल.
आणि एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही स्पेस द्यायला सुरुवात करता ना, तेव्हा काही दिवसांनी तुमचा जोडीदार तुमच्याकडे परत यायला लागतो आणि म्हणतो, अरे तू आता माझ्याशिवाय राहायला लागलास का? तू पण मला विसरलास का? असे काही संवाद घडतात. आता हे ऐकून बरेच लोक घाबरतात आणि वाटतं की सगळं उलटच झालं. पण प्रत्यक्षात हेच खूप पॉझिटिव्ह साईन आहे, कारण याचा अर्थ असा की तुमच्यात अनुपस्थितीची जाणीव त्याला होऊ लागली आहे. म्हणूनच हे घडल्यावर घाबरायचं नाही, तर याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायचं आणि समजून घ्यायचं की तुमच्या जोडीदारावर तुमचा स्पेस देण्याचा परिणाम होत आहे. जर असं घडत असेल तर समजून घ्या की तुमचा जोडीदार तुमच्याकडे परत येण्याच्या प्रक्रियेत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता पुढची गोष्ट जी तुम्ही तुमच्या आयुष्यात केलीच पाहिजे, कारण यामुळे तुमच्या नात्यात सर्वात मोठा बदल येईल आणि तुमच्या संपूर्ण जीवनावरही याचा प्रभाव पडेल. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं स्वतःचं आयुष्य तयार करायचं आहे. येणाऱ्या 3 महिन्यांमध्ये तुम्ही तुमचं नवीन जीवन उभारायचं आहे. सध्या थोडं शांतपणे विचार करा तुमच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल, तुमच्या भावनांबद्दल, तुमच्या मानसिकतेबद्दल. आज तुम्ही स्वतःला खूप उदास, अस्वस्थ आणि तणावग्रस्त वाटते. तुमचं काहीही चांगलं झालेलं नाही असं तुम्हाला वाटते. पण या पुढच्या 3 महिन्यामध्ये तुम्ही स्वतःवर इतकं काम करायला हवं की तुम्हाला तुमच्या समस्या असूनही असं वाटायला हवं की तुमचं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि या 3 महिन्यातच तुम्ही शक्य तितकं नात्याबद्दल विचार करायचाच नाही. समजा त्या व्यक्तीच्या आयुष्यात काय चाललंय, तो कुठे जातोय, कोणाशी बोलतोय, तुमच्या नात्यात काय समस्या आहेत, या सगळ्यांचा विचार करायचाच नाही. तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या नवीन आयुष्याबद्दल विचार करा. आता प्रश्न असा आहे की या नवीन आयुष्यात काय तयार करायचं, कोणत्या गोष्टींवर फोकस करायचं, तर चला ते समजून घ्या. मित्रांनो, तुमची व्यक्तिमत्व म्हणजेच की पर्सनॅलिटी विकसित करा. तुम्ही तुमचं स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनवण्यावर काम करा. तुमच्या विचारसरणीत, बोलण्यात, वागण्यात सकारात्मक बदल घडवा. आध्यात्मिक मार्गाने पुढे जात राहा. तुमची श्रद्धा असेल तर त्या विठ्ठल, श्रीराम, श्रीकृष्णाशी, महादेव यांचा नाम जप करा. तुमचं सोशल सर्कल वाढवा. तुमच्या जुन्या मित्रमैत्रिणीशी परत कनेक्ट व्हा. नवीन लोकांशी मैत्री करा. सामाजिक नेटवर्क तयार करा. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, ज्या तुम्ही आधी नात्यासाठी सोडून दिल्या, त्या परत सुरू करा. वाचन, लेखन, चित्रकला, संगीत, नृत्य, फिटनेस, ट्रॅव्हल, जे काही तुम्हाला आनंद देत आहे ते करा. करिअर किंवा शिक्षणावर लक्ष द्या. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्यात उत्तम बनण्याचा प्रयत्न करा. नवीन कौशल्य शिका, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करा. थोडक्यात काय तर येणाऱ्या 3 महिन्यात तुमचं संपूर्ण आयुष्य बदलायला हवं. तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले, आनंदी आणि सकारात्मक व्हायला हवं. आणि तेव्हा तुमचा जोडीदारही तुमच्यातील हा बदल पाहून तुमच्याकडे परत आकर्षित होईल.
तुमच्या बदलांची जाणीव त्याच्या मनात कशी येईल? आधी तुम्ही त्याच्यासाठी सतत प्रयत्न करत होतात, त्यांना समजवत होतात, त्यांच्यासाठी भावनिक होत होता. पण आता तुम्ही शांतपणे स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करताय. त्यामुळे त्यांना जाणवेल की तुम्ही आता वेगळ्या उंचीवर पोहोचत आहात. आधी तुम्ही फक्त त्याच्यावर फोकस करत होता, पण आता तुम्ही स्वतःच्या आनंदावर, करिअरवर आणि व्यक्तिमत्वावर काम करताय. जेव्हा ते हे पाहतील तेव्हा त्यांना जाणवेल की तुम्ही आता त्यांच्यावर अवलंबून नाही आहात. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले, आनंदी आणि स्वावलंबी दिसायला लागाल तेव्हा तुम्ही इतरांसाठी आकर्षक ठरता आणि हे पाहून त्यांचं मन बदलू शकतं. जर तुम्ही शांतपणे तुमचं काम करत राहिलात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा ताण दिला नाही तर ते तुमच्या बदलाकडे आकर्षित होतील. तुमचं पुढील टप्प्यात काय करायचं? स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्या. भावनिक होण्यापासून थांबा. नकारात्मक ऊर्जा सोडून द्या. त्याचबरोबर तुम्ही त्यांच्यावर जबरदस्ती करू नका. जर तुम्ही 2-3 महिन्यात हे बदल अंमलात आणले तर तुमच्या नात्यात मोठा बदल तर नक्कीच होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि खरंच या व्हिडिओची कोणाला गरज असेल तर त्यांनाही शेअर करायला विसरू नका.